नागपूरच्या उमरेड तालुक्यामध्ये एका घरावर 50 किलो धातूचा तुकडा कोसळलाय. आकाशातून घराच्या इमारतीवर धातूचा तुकडा कोसळल्याचा स्थानिकांनी दावा केलाय. हा धातूचा तुकडा नेमका कशाचा याचा तपास सुरू झालाय. पाहुयात एक रिपोर्ट.
नागपूरच्या उमरेडमध्ये एक वेगळीच घटना घडली. शनिवारी पहाटे 4च्या सुमारास धातूचा एक मोठा तुकडा एका घरावर पडल्यानं खळबळ उडाली. उमरेडचे अमेय बसेशंकर यांच्या घराच्या छतावर हा अवजड धातूचा तुकडा अवकाशातून पडला. 50 ते 60 किलो वजनाच्या धातूचा तुकडा अवकाशातून पडला तेव्हा तो गरम असल्याचं बोललं जातंय. एखादा मोठा स्फोट व्हावा असा आवाज जवळपास 2 ते 3 किलोमीटरपर्यंत ऐकू आला. धातूचा हा तुकडा पडल्यानंतर छताची भिंत तुटली आहे.
4-4:15 वाजता पहाटेची वेळ होती. ती आवाज भरपूर आला. इथे पडला म्हणून लक्षात आलं. मग काही वेळानंतर मग ह्या तुकडे आजूबाजूला पडले होते. मग गरम होता पडल्यानंतर मग आम्ही चौकीसाठी बोलवलं.
त्याच्या स्फोटमुळे आम्ही हादरलो होतो, परंतु आम्ही तुरंत तुरंत आम्ही गच्चीवर नाही आलो, 2 मिनटं थांबलो, अजून स्फोटचा आवाज आला. गच्चीवर आलो, मग आम्ही बघितलं की काही मेटलसारखी वस्तू आहे, त्याला आम्ही स्पर्श केला की तो गरम वाटला. तो मेटलचा असू शकते तर 100% होतोच बा, लेकिन कशाचा आहे हे पोलिसांना पडताळणीनंतर आम्हाला माहीत.
फॉरेन्सिक टीमला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. या धातूच्या तुकड्याचे काही नमुने घेण्यात आलेत. हा तुकडा नेमका कशाचा आहे याचा तपास आता सुरू झालाय. मात्र प्रत्यक्षदर्शींनुसार अवकाशातून पडलेला हा तुकडा धातूचा असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे कुठल्या तरी सॅटेलाइटचा हा तुकडा खाली पडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते.
आम्हाला तर वाटलं की म्हणजे पहिले कशाचा आहे बा, बट जेव्हा ते बघितलं हात लावून तेव्हा समजलं की स्पेसचाच असेल एखादी पार्ट वगैरे. मग आम्ही आलो, चेक केलं, तेव्हा तो पत्राला पण उचलला आम्ही, खूप भारी होता तो, म्हणजे 80 किलोचा वगैरे असायला पाहिजे तो, हालत पण नव्हता. आणि मग पोलीस आले आणि ते घेऊन गेले. नंतर सायंकाळी फॉरेन्सिक टीम पण आली होती, त्यांनी नेले आहे पुरावे, आता बघतील ते काय आहे त्यांचं.
फॉरेन्सिकची टीम इथे येऊन गेली.
हां, सायंकाळला सील केलं त्यांनी एरिया पूर्ण, त्यांनी पुरावे घेतले, पण त्यांना पत्रा मिळाला नाही तिथे, पत्रा तिकडे आहे पोलीस स्टेशनमध्ये.
स्पेस तज्ज्ञांच्या मते असे तुकडे जगाच्या पाठीवर पडत असतात. काही तुकडे समुद्रातही पडतात, त्यामुळे त्यांची माहिती मिळत नाही. मात्र उपग्रह किंवा स्पेसमधून अशा घटना घडत असतात. मागे चंद्रपुरात सुद्धा असाच एक तुकडा पडला होता.
की अशा प्रकारचे अवकाश तुकडे अवकाशामध्ये लाखो संख्येनं आहेत, त्याला आपण स्पेस जंक म्हणतो. आणि अशा प्रकारचं स्पेस जंक जे आहे समुद्रामध्ये दररोज पडत असतं, परंतु मानववस्तीमध्ये पण हे स्पेस जंकचे तुकडे आहेत, ते तुकडे पडत असतात. हे हजारो किलोपासून तर काही शेकडो किलोपर्यंतचे असे तुकडे अवकाशात भटकत असतात आणि हे खाली पडतात. इथे उमरेडजवळ पडलेला हा जो तुकडा आहे तो तुकडा निश्चितच एका स्पेस जंकचा तुकडा आहे, अवकाशातून पडलेल्या सॅटेलाईटचा तुकडा आहे असं एक माझं मत आहे.
हा तुकडा नेमका कशाचा याचा तपास सुरू झालाय. तपासाअंती तो कशाचा आणि कुठून पडला हे स्पष्ट होईल. मात्र आकाशातून पडलेल्या या अवजड धातूमुळे नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Sunil Dhage, TV9 Marathi, Nagpur.